सकाळचे 10:30 वाजलेत. कालपासून इतका पाऊस चालू आहे ना, पाऊसच बंद नाही. सगळीकडे वातावरण असं थंड झालं आहे आणि आपली तब्येत पण थोडी खराब आहे. आज पोळा आहे, आपण आहे ना आज जोडीदाराच्या मळ्यात चाललो आणि सध्या आपल्या राशन दुकानाला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळं आपण चाललोत आज मळ्यात. आपण आलोत मळ्यात आणि काय आहे ना, आज पोळा असल्यामुळे ते जनावरं धुवायचं काम चालू केलं आहे. आणि आपलं ते सर्व्हिस स्टेशनवर गाडी धुवायचं जे मशीन असतं ना STP, त्यांनी ते चालू केलं आहे आणि त्यांनी आपलं जनावरं धुवायचं काम चालू आहे. त्याचं प्रेशर थोडं कमी ठेवलं आहे, त्याच्यामुळं काय होतं जनावराला पण त्रास होत नाही. 2 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे, काल आणि आज. आणि मला काय झालं आहे, सर्दी आली, त्याच्यामुळं माझा आवाज पण थोडा बदलला आहे. आता तुम्हाला काय माहिती आवाज कसा येतो आहे व्हिडिओमध्ये, पण माझा आवाज बदलला आहे पूर्ण, असा घसा बसल्यासारखं झालं आहे माझ्या आवाजाला. पण चला, आज एवढं जनावरं धुवून झाले का मग आपल्याला याच्यानंतर ट्रॅक्टर आणि ते पण धुवायचेत. आज अमावस्या आहे ना, त्याच्यामुळं ट्रॅक्टर पण धुवून घ्यायचेत. आपलं ट्रॅक्टर पण इथंच लावलेलं आहे, ते बघा तिथं समोर लावलेले ट्रॅक्टर, ते धुवायचेत आता ते पण आपल्याला. पांढरी गाय आहे ना धुवून झाली, आता ही काळी गाय धुवायचं काम चालू आहे. आता ही काळी गाय आहे, ही जर्सी गाय आहे आणि ती आपली जी पांढरी गाय आहे ना ती खिलारी गाय आहे, आपली गावरान गाय, ती झाली धुवून. आणि याच्यानंतर हे बघा ही कशी धुवून झाली मस्तपैकी, सगळी फ्रेश झाली एकदम. आता याच्यानंतर ती म्हैस पण धुवायची ही गाय झाल्यावर. जनावरांना डास जाऊ नये म्हणून वरती फॅन पण लावलेला आहे. ही पण गाय धुवून झाली, आता फक्त म्हैस राहिली. आणि म्हैस झाली की मग आपल्याला ट्रॅक्टर धुवायचेत आणि नंतर आहे ना आपल्याला गावात जायचे पोळ्यासाठी. तोपर्यंत पोळा भरणारच आहे. म्हशीच्या अंगावर किती गार पाणी टाकलं ना तरी पण बघा म्हैस किती शांत उभं राहते. काय नाही, म्हैस पूर्ण धुस्तोवर काय येड्यावानी करीत नाही. झाली म्हैस पण धुवून होत झाली. आता हे झालं की लगेच आपल्याला ट्रॅक्टर धुवायला चालू करायचे, तर मग लगेच गावात निघायचे. झाले जनावरं धुवून, त्यात ट्रॅक्टर धुवायला चालू केलेत. आता हे एक ट्रॅक्टर आहे ना, अजून एक आपलं ट्रॅक्टर उभं आहे तिकडे, ते पण धुवायचं आहे. आता हे दोघंच धुवू राहिलेत, मी आपला व्हिडिओ बनवू राहिलो. तर म्हटलं जा तुम्हीच, मी व्हिडिओ बनवणार आहे. पाऊस पण चालूच आहे, पाऊस काय बंद नाही झाला, थोडा थोडा पाऊस चालूच आहे आणि ट्रॅक्टर धुवायचं काम चालू आहे. काय ना आज अमावस्या आहे ना, त्याच्यामुळं पाऊस जरी येत असला तरी पण आता ट्रॅक्टर धुवायचेच आहेत. हे झाल्यावर ते ट्रॅक्टर धुवायचं आहे. काय आहे ना आपला आवाज काय व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळं आपण काय आज लय मोठा व्हिडिओ नाही बनवणार, थोडाच व्हिडिओ बनवणार आहे. जनावरं आणि ट्रॅक्टर धुवून आपण गावात निघालो. आता पोळा भरला असेल, चला आता तुम्हाला दाखवतो मी पोळा आपल्या इथलचा. आणि 2 दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे ना, ते बघा नदीला आणि त्याला किती पाणी आलं आहे, पाणी वाढलं आहे नदीचं. बंधारा तर भरलेला मी मागच्या व्हिडिओतच दाखवलं होतं तुम्हाला. हे बघा बंधारा भरलेला आहे, पण आता पाणी वाढलं आहे सध्या, कालपासून पाऊस येतोय ना. चला आता जाऊ मारुती मंदिराकडे.
आलो तर आपण मारुती मंदिरापाशी. पोळा पण भरला, बैल पण येऊ राहिलेत. आता भरपूर बैल आलेत, तुम्हाला दाखवतो मी, चला.
भाविकांना येण्यासाठी रस्ता द्यावा. अशफाक शेख यांच्याकडून 100 रुपयाची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद.
आपण आहेत ना इथं मंदिरात उभं राहून व्हिडिओ बनवू राहिलो. आता आहे ना खाली जाऊन व्हिडिओ बनवतो, दाखवतो तुम्हाला, चला.
कृपया सर्वजण या ठिकाणी संत मोहन महाराज गोडसे यांचे पण आगमन झालेले आहे.
इथं डिझाईन ते पण चालू आहे, पण या गाण्यामुळं काय माहिती कॉपीराईट येतं आहे का काय. कॉपीराईट तर नाही आलं पाहिजे ना या गाण्यामुळं, पण चला तरी पण बनवू राहिलो व्हिडिओ. ही बैलजोडी आहे ना एकदम भारी आहे, त्याच्यामुळं सगळेजण येत नाही बैलजोडीसोबत फोटो काढायला येऊ राहिले. चला मी पण म्हणलं चला आपण पण या बैलजोडीचा व्हिडिओ बनवू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ.